प्रत्येक मराठी मनाला आणि हिंदू मनाला, तमाम जनतेला आस लागली आहे ती गणपती बाप्पाच्या आगमनाची. गणपती बाप्पाचं आगमन येत्या काही दिवसातच होऊ घातलंय आणि गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, त्याची मनोभावी सेवा करण्याची तयारी अगदी जोरात चालू आहे. ही तयारी करत असताना प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने, आपापल्या परीने गणपतीची सेवा कशी करता येईल यासाठी प्रयत्न करत असतो. गणपती बाप्पा आपल्या आयुष्यातली सगळी विघ्न दूर करतो अशी आपली भावना आहे आणि ह्याच भावनेतना अंधेरी पश्चिम विधानसभेचे आमचे विभाग समन्वयक सुनील खाबिया यांनी आपल्या विभागातील गणपतींची सेवा करण्याचा जो घाट घातला आणि ती सेवा म्हणजे गणपतीच्या पूजेसाठी लागणारं साहित्य किमान 1000 घरांमध्ये तरी पोचावं अशी त्यांची अपेक्षा आहे. म्हणून आज त्यांनी गणपतीच्या पूजेसाठी लागणारं साहित्य त्यांनी आज गणपतीच्या सेवेत रुजू केलंय. गणपती बाप्पांनी त्यांची सेवा मान्य करून घ्यावी व त्यांच्या अपेक्षित असलेलं कार्य त्यांच्या हातून घडावं. गणपती बाप्पाच्या आगमनाची आम्ही देखील वाट बघतोय. सुनील खाबिया यांच्या कार्याला गणपती बाप्पा चांगलं यश देवो अशी प्रार्थना मी गणपती बाप्पाच्या चरणी करतो.